जुन्नरच्या ऐतिहासिक मातीमधून पुढे निघाली ते महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. विचारपीठावरील ज्यांच्या प्रतिमांचं पूजन करून या ठिकाणी आपण या सोहळ्याला, या यात्रेला सुरुवात केली, ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह तमाम महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. ज्यांच्या विचारावर प्रेम करत तळागाळातला सामान्य शेतकरी, कष्टकरी, मजूर, गोरगरीब, बहुजन, अल्पसंख्याक माणूस या भारताच्या मातीमध्ये आजही स्वाभिमानानं ठामपणे उभा आहे, ते तुमचं आमचं सगळ्यांचं दैवत पद्मविभूषण या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. पवार साहेबांच्या विचारावर निष्ठा ठेवून खऱ्या अर्थानं विचार काय असतो आणि निष्ठा काय असते हे ज्यांनी महाराष्ट्राला शिकवण्याचं काम या मातीमध्ये केलं, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, विचारपीठावर स्थानापन्न आदरणीय माजी गृहमंत्री अनिलजी देशमुख साहेब. खरं तर ज्या मातीमध्ये तुम्ही आम्ही बसलो ही माती इतकी ऐतिहासिक आहे की या मातीचं नाव जरी काढलं तरी अंगावर सरकन काटा येतो. कारण भारताच्या इतिहासामध्ये, जगाच्या इतिहासामध्ये गावं अनेक आहेत, तालुके अनेक आहेत, जिल्हे अनेक आहेत, पण या संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये एक गाव असं आहे की ज्या गावाचं नाव काढलं तरी अभिमानानं छाती भरून येते. त्या गावाचं नाव आहे जुन्नर, त्या गावाचं नाव आहे शिवनेरी. आणि या मातीचं एकदा नव्हे तर दोनदा देशामध्ये प्रतिनिधित्व करायचं भाग्य तुम्ही ज्यांच्या पदरामध्ये घातलंय ते आदरणीय खासदार अमोलदादा कोल्हे साहेब. विचारपीठावर स्थानापन्न असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या सन्मान्य अध्यक्ष आदरणीय खडसेताई, युवक काँग्रेसच्या अध्यक्ष आदरणीय मेहबूबभाई शेख, विचारपीठावरील सर्व आदरणीय आमदार अशोक बापू पवार व सर्व सन्मान्य मान्यवर, माझ्या भावंडांनो, बांधवांनो आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, फुले शाहू आंबेडकरांची समता हा विचार घेऊन खऱ्या अर्थानं लोकसभेच्या काळामध्ये तुम्ही आम्ही रणांगणामध्ये उतरलो आणि लोकसभेच्या काळामध्ये संपूर्ण देशभरामध्ये महाराष्ट्राच्या मातीमध्ये क्रांती झाली आणि त्याच क्रांतीचा विचार हा पुढे नेण्याकरता या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या शिवस्वराज्य यात्रेचं खऱ्या अर्थानं मुहूर्तमेढ रोवली गेली. या यात्रेचा मुख्य उद्देश आम्हाला सांगायचा हाच आहे की लोकसभा तो झाकी है, विधानसभा भी बाकी है. आणि विधानसभेवरती खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचा हा झेंडा फडकावल्याशिवाय, विचाराचा विजयाचा रथ नेल्याशिवाय तुम्ही आम्ही शांत बसणार नाही. आणि त्याची सुरुवात ही या जुन्नरच्या ऐतिहासिक मातीमधून तुम्ही आम्ही करतोय, कारण ही पुणे जिल्ह्याची माती आहे. एक काळ होता या पुण्याच्या मातीची ओळख अशी होती की छत्रपती शिवाजी महाराजांची माती आहे. ही माती आहे ज्या मातीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान झालं. ही तीच पुणे जिल्ह्याची माती आहे ज्या मातीमध्ये राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक चळवळ उभी केली. ही तीच माती आहे ज्या मातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुणे करारासारखा करार करून या मातीमधल्या अस्पृश्य बांधवांना न्याय मिळवून दिला. पण दुर्दैवानं आज या जिल्ह्याची ओळख वेगळी बनवू पाहते आहे. पोर्शे कारचा जिल्हा, ड्रग्सचा जिल्हा, कोयता गँगचा जिल्हा, माफियांचा जिल्हा, आणि हे सगळी ओळख ज्यांच्यामुळे झाली आहे ना ती आपल्याला पुसून टाकायची आहे. आणि या मातीमध्ये शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं राज्य हे तुम्हा आम्हाला आणायचं आहे. त्याकरता ही शिवस्वराज्य यात्रा या जुन्नरच्या ऐतिहासिक मातीमधून निघाली आहे. ती काढत असताना आजचा दिवस तो सुद्धा ऐतिहासिक निवडलाय. आजचा दिवस हा जागतिक आदिवासी दिन आहे. आदिवासी बांधव हा मूळचा या सह्याद्रीचा मालक आहे, या वनराईचा, या मातीमधला हा मालक आहे. पण या मालकाला या आदिवासी असणाऱ्या माणसांना वनवासी म्हणून यांना हद्दपार करण्याचं काम काही माणसांच्या माध्यमातून चालू आहे. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा ज्या महादंडनायक राजपुत्र एकलव्य याचा उजवा हाताचा अंगठा कापून घेतला आणि त्याला धनुष्यबाणापासून वंचित ठेवायचं काम इथल्या राज्यकर्त्या वर्गानं त्या काळामध्ये केलं होतं. आज त्याच पद्धतीनं भारताच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे पक्ष महत्वाचे या मातीचा कणा आहेत, ते राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या पक्षांचा अंगठा कापून यांची चिन्ह गोठवणे, यांचा पक्ष ताब्यात घेणे असे प्रकार या महाराष्ट्राच्या मातीमध्ये चालू आहेत. आणि त्या प्रकारावर विजय मिळवण्याकरता खऱ्या अर्थानं आजचा हा जागतिक आदिवासी दिन सुद्धा या निमित्तानं निवडला गेला. आणि आणखी महत्वाची गोष्ट, आज तिसरा महत्वाचा दिवस आहे दादा, आज नागपंचमी आहे. आज नागपंचमी आहे म्हणजे खऱ्या अर्थानं महाराष्ट्र मध्ये आहोत, विचार मांडत राहणार आहेत. पण अगदी अगदी एकच गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगतो की लोकसभेच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही आम्ही सर्वांनी महाविकास आघाडीला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला साथ दिली, विधानसभेच्या काळामध्ये सुद्धा तुम्हा आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत उभं राहावं लागेल. हा महाराष्ट्राचा विचार आहे. कारण महाराष्ट्राच्या जनतेनं दाखवून दिलंय की चोरीच्या वस्तूंना बाजारात जास्त किंमत मिळत नाही. चोरीच्या वस्तू या वेषांतर करून नाव बदलून दिल्लीला जाऊन विकाव्या लागतात. चार चौघात त्यांना किंमत लोक देत नाहीत. हे महाराष्ट्राच्या जनतेनं दाखवून दिलंय. लोकसभेला याचा विचार तुम्ही आम्ही बघितला आणि इथून पुढच्या काळामध्ये याच मातीमध्ये तुम्ही आम्ही सगळे विधानसभेच्या काळामध्ये सुद्धा हा विचार दाखवून देऊ, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. कारण शेतकरी अडचणीमध्ये आहे, कष्टकरी संकटामध्ये आहेत, पेपरांच्या म्हणजे मुलांच्या परीक्षेचे पेपर फोडले जात आहेत, या मातीमध्ये महिलांवरती हल्ले वाढलेत, वृद्धांवरती हल्ले वाढलेत. आणि अशा परिस्थितीमध्ये काही लोक गुलाबी यात्रा करतायत. गुलाबी, सगळंच गुलाबी झालंय. म्हणजे जॅकेट गुलाबी, ट्रॅव्हल्स गुलाबी, स्टेज गुलाबी, अंगावरचा गमछा गुलाबी. पण मी तुम्हाला आठवण करून देतो, लोकसभेच्या आधी तेलंगणामधून एक गुलाबी आक्रमण महाराष्ट्रामध्ये आलं होतं, पण ते आक्रमण महाराष्ट्रातच काय तर तेलंगणामध्ये सुद्धा चाललं नाही. या महाराष्ट्रानं गुलाबी कधी स्वीकारलं नाही. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्याच विचाराचा आहे. हा विश्वास तुम्हाला आम्हाला येणाऱ्या काळात द्यायचा आहे आणि त्याकरता ही शिवस्वराज्य यात्रा आहे. या यात्रेच्या उद्घाटनाच्या प्रसंगी एवढेच विचार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद साहेब. कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक मान्यवर मंडळी उपस्थित.